बऱ्याच दिवसात मला वाटतं मागे विचारलं तेव्हाच भेटलो.
नरेंद्र शहा.
मुंबईला नेहरू सायन्स सेंटर डायरेक्ट मालिक.
मानेकर सर. सर्वांनी आपल्या टेक्नॉलॉजीला मदत केली. हो हो.
ती
तू एक्सप्लेन कर. इथं इथं थांबूया. हा, ते सांग.
नमस्ते, सायन्स अँड इनोव्हेशन ॲक्टिव्हिटी सेंटरमध्ये आपलं स्वागत आहे. अ, भारता महाराष्ट्रामध्ये सहा ठिकाणी आपलं science and innovation activity centre हे राजीव गांधी Science Technology Commission, Government of Maharashtra यांनी स्थापित केलं. त्या सहापैकी आपण म्हणजे Baramati Science and Innovation Activity Centre आपले जे नेटवर्क्स आहेत मायक्रोसॉफ्ट, ऑक्सफर्ड यांच्या मार्गदर्शनाखाली, स्पेशली डॉक्टर अजित जावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण टेक्नॉलॉजीचा वापर एज्युकेशनमध्ये कसं करू शकतो हा प्रपोजल आपण आर जी सी सीच्या मान्यवरांना, काकोडकर साहेबांना आणि इतर आणि इतर सदस्यांना आपण प्रस्ताव दिला. त्या प्रस्तावाची त्यांनी आपल्या मान्यता देऊन माननीय अजितदादा यांची आपल्याला स्टेट लेवलला सहकार्य मिळून आपलं हे आता जे आज आपण इनॉग्रेट करतोय त्या प्रोजेक्टसाठी मी तुम्हाला पाहण्याची विनंती करते. दिस.
Yes.
जे.
Yes.
तसंच ये.
इकडे येतो उद्घाटन. ते येत आहेत ना बाबा. कुठल्या शाळेत सरकारी किती झाले? अच्छा, काकोडकर साहेब इकडे या ना. मला काय करायचं?
हा, ह्या बोर्ड
आज ज्या फ्लोअरचं आपण इनॉग्रेशन करत आहोत त्यासाठी मी माननीय अजितदादांना विनंती करते की त्यांनी कोनशिलाचं अनावरण करावं. Thank you दादा.
ग्रुप फोटोसाठी इकडे या. इकडे या तुम्ही ताई. सगळे ट्रस्टी आणि हे इकडे येते, फक्त बाकी सगळे थोडे बाजूला आहे. आप्पा इकडे, आप्पा इकडे, आप्पा ह्या बाजू, मागे जा, थोडं मागे व्हा, असं व्हा मागे.
थोडस मागे झालं म्हणजे सगळे. Thank you. आता इकडे ना.
हा, ठीक आहे.
थोडं मागून घ्या रे,
मागे सरा,
थोडं पलीकडे पलीकडे पलीकडे.
मागे सरा ना सगळे.
एक मिनिट, मला बाहेर
पेंडुलम आहे.
मला वाटलं ते असंच आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ए इथे ए, हे बस रे, ए तो घेऊन जा रे, तो रोबोट. तिकडे चल, इकडे ना. हे स्वप्न रोबोट रोबोट घेऊन जा रे, तो रोबोट घेऊन जा रे.
काय या. आता आज नाही.
सर, रोबोट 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 घेऊन जा.
आता सायन्स पण इथे टेक्नॉलॉजी. मी इन्स्पायर रोबोटला विनंती, मी इन्स्पायर रोबोटला इन्स्पायर रोबोट आता काकोडकर साहेबांचे.
नाही होत. माझ्याकडे परवा आलं होतं ते कात्री. मी आता मीच देतो काकोडकर साहेब. इकडे इकडे
देशपांडे साहेब.
Thank you very much. आता
नरेंद्र स्वागत.
नाही नाही
मानेकर सर.
इकडे तोंड हे करून जातो. इकडे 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 कॅमेरावर इकडे त्यांनाच घे, पण इकडे.
पुढे मानेकर सर आणि देशमुख साहेबांचं.
कोण करत? अरे तसं नाही ग, वेडे, इकडे. चला चला, तू दे ना, दे इकडे. हा, पुढे दे. अजून कोण आहे? त्यांच्या हातात गेला. अजून आता काय करायचं?
आता व्हिजिट करायची लॅब नाही.
त्यांच्याबरोबर
एक एक
ते मी देतो.
येस.
शेवटी human power is more over artificial intelligence हे आज आपल्या इनॉग्रेशनमध्ये सिद्ध झालं. आपण हे नरेंद्र Now we'll be visiting the first. आता आपण रोबोटिक्स लॅबला इथे येत आहोत. रोबोटिक्स लॅबमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे किट्समध्ये आपण मुलांना रोबोट बरोबर ऑटोमेशनकडे कसं वळता येईल त्या पद्धतीने आपण इकडे लॅब एस्टॅब्लिश केलेली आहे. इथे लॅब जेव्हा आली तेव्हा आपल्या मुलांनी एक इनोव्हेटिव्ह कॉन्सेप्ट रन केला, त्याविषयी आपली मुलगी माहिती देईल.
नमस्कार सर, मी नीरजा विजय निलाखे बारामतीमधून आहे. हे आपलं थ्री डी प्रिंटिंग मशीन आहे आणि याच्यामधून आपण असे थ्री डी प्रोडक्ट्स तयार करत असतो. हे प्रोडक्ट्स आपण विद्यार्थ्यांच्या मार्फत तयार करतो आणि हे प्रोडक्ट्स सेल होण्यासाठी आपण एक वेबसाईट तयार केलेली आहे, ज्या वेबसाईटचं नाव आहे ई ई वेबसाईट.
या वेबसाईटमधून विद्यार्थी हे प्रोडक्ट सेल करत असतात. तर विद्यार्थ्यांमध्ये मार्केटिंग स्किल डेव्हलप व्हावं, विद्यार्थ्यांना प्रोडक्ट कसा तयार व्हावा हे समजावं आणि विद्यार्थ्यांमध्ये आंतरप्रिनरशिप तयार व्हावी यासाठी आपण ही वेबसाईट तयार केलेली आहे. मी आपल्याला विनंती करते की आपण ही वेबसाईट अनपब्लिशची पब्लिश करून अनपब्लिश करून आपण.
दादा
Thank you.
Thank you so much. Come this way.
तिथं हात जाऊ दे, जाताना दे गाडी.
दादा इकडे.
So we have a total, we can have an overview here. We have some tips here.
Welcome sir, welcome ma'am. तुम्हा सर्वांचे रोबोटिक्स लॅबमध्ये स्वागत करीत आहे. मी चैतन्य बोरो पोटफोडे. मी आज तुम्हाला ड्रोन्स ड्रोन टेक्नॉलॉजीबद्दल माहिती सांगणार आहे. ड्रोन हे ॲडव्हान्स फ्लाईंग मशीन आहे, जे की वेगवेगळे टास्क करतात करतात ड्रोन आरसीने कंट्रोल केला जातो.
एक सेकंड हा सर.
ड्रोनचे युजेस आहेत. ड्रोन हे ॲग्रिकल्चरमध्ये यूज केला जातो, डिफेन्समध्ये यूज केला जातो, डिझास्टर मॅनेजमध्ये मॅनेजमेंटमध्ये यूज केला जातो.
थांब, उडू नको.
मी आता तुम्हाला ड्रोन कसं चालवायचं ते सांगतो.
नाही, राहू दे.
बॉलिंग आहे.
वर नाही, वर करून ठेवलेले ते जागेवर फक्त फिरेल.
दादा नाही येणार वर, वरती तिथेच तिथेच फक्त फॅन्स नाही दादा.
हात घे बाळा. बस.
नमस्कार, माझे नाव आदर्श मोहिते. मी तुम्हाला रोबोटिक्सबद्दल माहिती सांगणार आहे. रोबोटिक्स ही टेक्नॉलॉजी आपण उपयोग करून वेगवेगळे रोबोट्स बनवू शकतो आणि रोबोट्स हे खूप उपयोगी आहेत. ते इंडस्ट्रीमध्ये वेल्डिंग, पेंटिंगसाठी उपयोगी आहेत. ते हेल्थकेअरमध्ये सर्जरीसाठी उपयोगी आहेत आणि ते फ्युचर असं आहे त्याचं की फ्युचरमध्ये मोर इंटेलिजन्स रोबोट असतील ए I कॅपॅबिलिटीसमुळे. Thank you.
Good morning. माझं नाव आर्या फंड आहे. मी तुम्हाला आज आर्डिनो किटबद्दल सांगणार आहे.
नाव काय म्हणली?
आर्डिनो हे आर्या फंड फंड.
आर्या फंड.
मी आज आर्डिनो किटबद्दल सांगणार आहे. आर्डिनो हे एक ओपन सोर्स प्लॅटफॉर्म आहे, ज्याच्या थ्रू आपण सिम्पल कोडमध्ये आपले प्रोजेक्ट्स रन करू शकतो आणि त्याचे एक्झाम्पल्स आहेत ऑटोमॅटिक प्लांट वॉटरिंग सिस्टीम आणि स्मार्ट डोर लॉक. आणि हे ह्या किटने आपण रोबोटचे साहित्य जे आहेत ते आपण तयार करू शकतो. Thank you.
नमस्कार, माझे नाव विराज्ञी आहे आणि आज मी तुम्हाला I O टीबद्दल सांगणार आहे. I O T म्हणजे इंटरनेट ऑफ थिंग्स. हे आहे I O T kit, ज्याच्याद्वारे आपण एक प्रोजेक्ट बनवलेला आहे ज्याचं नाव स्मार्ट अटेंडन्स सिस्टीम आहे, जी की आपल्याला बाहेर पाहण्यात येईल. आणि I O T चा वापर आपण इंडस्ट्रीयल एरियाजमध्ये, डोमेस्टिक एरियाजमध्ये आणि हेल्थकेअर सेंटर्समध्ये करू शकतो. आणि I O टीचं फ्युचर असं आहे.
घरी पण करू शकतो ना?
हो, डोमेस्टिक एरियाजमध्ये लाईट्स, फॅन्स.
डोमेस्टिक म्हणजे.
तर ग आपण I O टीचं फ्युचर असं आहे की जर आपण ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी जर इंटरनेटशी कनेक्ट केल्या तर आपली फ्युचर लाईफ इझियर आणि सेफर होऊन जाईल. आणि I O T हे फिजिकल आणि डिजिटल वर्ल्डमधला गॅप कवर करत आहे. Thank you.
Thank you.
Thank you.
This
Thank you.
this आता आपण पाहतोय पुढचे पुढच्या सेक्शनकडे आपण येतोय. इथे काही प्रोजेक्ट
Doctor
Ashok
doctor P S
robotics लॅबचं expansion म्हणून आपण हे कॉर्नर क्रिएट केलेलं आहे, ज्यामध्ये काही स्कूल लॅब्समध्ये आपण कसे डेव्हलपमेंट करू शकतो त्या त्याचा आपण डेमो इथे देतो.
एक दोन मिनिटं जागा. आदरणीय साहेबांच्या प्रेरणेतून आपण भारताचा पहिला ए I school programme तयार केलाय आणि पहिल्यांदा आपण पाचवी ते बारावी नाही तर पाचवी ते पी जी पर्यंत सगळं त्याची पुस्तकं तयार केली, पाठ्यपुस्तकं तयार केली. आणि या प्रत्येक पुस्तकामध्ये कसं शिकवायचं, काय करायचं, कारण कुठेही या याचा अभ्यासक्रम अजून तयार झालेला नाही. आम्ही चार महिने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काम केलं आदरणीय प्रतापराव पवारांच्या बरोबर, आणि हा एक परिपूर्ण एक अभ्यासक्रम तयार केलाय अगदी आर्ट्स सायन्स कॉमर्स पर्यंत. मग मुलांनी ए आय कसं शिकायचं, नंतर पुढच्या सेमिस्टरमध्ये robotics, three D printing, three D printing, I O T हे कसं शिकायचं याचे सगळे प्रॅक्टिकल्स करून दाखवले. म्हणजे शिक्षकांना सुद्धा ट्रेन the ट्रेनरचा प्रोग्राम आपण विद्या प्रतिष्ठान बारामतीच्या सेंटरमध्ये घेतला आणि एक परिपूर्ण आता आपण हे लॉन्च एक जुलै पासून हे आता लॉन्च होत आहे.
कोणत्या इयत्तेपासून कोणत्या इयत्ते?
पाचवी ते पीजी पर्यंत. हा, आता आता आपण इथे जे ठेवलेले पाचवी ते बारावी पर्यंत आहे, त्याच्यात थीम अशी आहे की प्रत्येकाला रोबोट घेणं परवडत नाही.
पाचवी ते
मग आपण केलं एक रोबोट तयार, हा आहे, हा रेडीमेड रोबोट आहे आणि तिकडे सिम्युलेशन
Sir, we'll move towards the next technology due to the time constraint because other this way. Yes.
Good morning sir. मी तुम्हा सर्वांचे बारामती टेक्नॉलॉजीमध्ये सहर्ष स्वागत करतो.
एक एक
Wait, wait, others.
अरे, त्यांना तुम्हाला फक्त बघावं लागेल.
हे कॅमेरेवाले, तुम्ही ना, तुम्ही ऐकणार नाही ना, तर सगळ्यांना बाहेर काढा. जरा तुम्ही साईडला फोटो काढा, परंतु मध्ये येऊ नका.
अजिंक्य इथे.
This
चल बेटा, करा करा, तुम्ही
अजिंक्य.
सर, आता हे आपली होलोग्राम टेक्नॉलॉजी आहे, याविषयी आपली माहिती मुलं सांगतात.
करा.
Good morning everyone.
मी तुम्हा सर्वांचे होलोग्राम टेक्नॉलॉजीमध्ये सहर्ष स्वागत करतो.
माझे नाव समीक्षा.
आणि माझे नाव सूर्या.
हे होलोग्राफिकल प्रोजेक्शन आहे, जे की डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्याबद्दल आहे, की त्यांच्या एका लाईफमधला एक्सपिरियन्स, त्यांच्यासोबत कम्युनिकेशन जे आपल्याला करायचं असतं, ते ह्या टेक्नॉलॉजीनुसार आपण करू शकतो.
ही टेक्नॉलॉजी आपल्याला डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्यासोबत बोलण्याची संधी देते. आपण त्यांना क्वेश्चन विचारू शकतो. आपण सेव्हन क्वेश्चन त्यांच्या बेस्ट इंटरव्ह्यूमधून निवडलेले आहेत.
मी साहेब आदरणीय साहेबांना विनंती करते की त्यांनी एक क्वेश्चन चूज करावा.
इकडे या, इकडे इकडे.
My question is, can you, my question is, can you say a few words on love, compassion, and gratitude?
Now, love. Love emanates from parents. Now, that cannot be valued, no value. It may be millions, millions of rupees also you cannot buy. It comes from parent, father, mother. Okay? That's why today you took a oath. What is the oath you took? I will make my mother happy. You are taking. So that's why your gratitude because of the love. Compassion. Compassion we have to have. Today, I saw when I was traveling, when I was traveling.
Thank you, thank you. या, तुम्ही या.